स्वागत आहे मंडळी, मी आहे तुमचा होस्ट राज. क्रिकेट फॅनसाठी भविष्यवाणी करणं म्हणजे चहा टाकण्याइतकं सोपं काम. पण आम्ही इथे आलोय प्रोफेशनल भविष्य वक्ते घेऊन, जे क्रिकेट भविष्यवाणीला विज्ञान, गणित आणि थोड्या अंधश्रद्धेची फोडणी देतात. माझं नाव गुरुजी. ग्रह, नक्षत्र, क्रिकेटरची कुंडली आणि लकी मोजे यावरून कोणता संघ जिंकणार हे मी अचूक सांगू शकतो. पण मागच्या वेळेस चुकीचा अंदाज दिल्यामुळे माझा खडू चोरीला गेला होता. मी आहे बाब्या भाऊ. माझं लॉजिक वेगळंच असतं. जर कॅप्टनने मॅचच्या आधी समोसा खाल्ला तर तो मॅच नक्की जिंकतो. बघा ना, गेल्या वेळी धोनीने खाल्ला नव्हता आणि
आणि मी आहे बाबाजी. मी अशा गोष्टींचा अभ्यास करतो ज्या सामान्य माणसाला दिसत नाहीत. तुम्हाला माहिती का, जेव्हा स्टेडियमच्या छतावर एक विशिष्ट कबूतर बसतं तेव्हा ती टीम जिंकते. हा वैज्ञानिक शोध आहे.
अहो थांबा जरा, आपल्या मुख्य विषयाकडे येऊया. आजच्या महायुद्धाबद्दल बोलायचंय, Mumbai Indians versus Chennai Super Kings, Tata I P L दोन हजार पंचवीस. चला भविष्यवाणी सुरू करूया. मंडळी, आज आपण टाटा I P L दोन हजार पंचवीसच्या बिगेस्ट रायव्हलरीबद्दल बोलणार आहोत, Mumbai Indians versus Chennai Super King. आणि आमच्या तज्ज्ञांचं भाकीत शंभर टक्के अचूक आहे. अर्थात मागच्या वेळी जसं फसवलं होतं तसं नाही. मी आज पंचांग बघितलंय, कुंडल्या जुळवल्या आणि स्पष्ट निष्कर्ष काढला. जर रोहित शर्माने लकी मोजे घातले तर मुंबई इंडियन्स नक्कीच जिंकणार.
गुरुजी, सोडा ते सगळं. खरी गोष्ट अशी आहे की जर धोनीने मॅच सुरू होण्याआधी समोसा खाल्ला तर चेन्नई सुपर किंग नक्कीच जिंकणार. तुम्ही काहीही बोला, पण खरी भविष्यवाणी होते ते कबुतरांवरूनच. जर स्टेडियमच्या छतावर नेहमीची कबुतरांची जोडी बसली तर त्या टीमचा विजय नक्की.
बाबाजी, मागच्या वेळी तुम्ही म्हटलं होतं कबूतर बसलं म्हणजे मॅच आपलीच, पण मॅच पावसामुळे कॅन्सल झाली होती. एक मिनिट, माझ्या कॅल्क्युलेशननुसार आज सदुसष्ट टक्के ढगाळ वातावरण आहे, म्हणजेच सीएसकेचं जिंकायचे प्रमाण दोनशे टक्के वाढलं.
गुरुजी, दोनशे टक्के काय, पाचशे टक्के जिंकणार. कारण मागच्या वेळी जेव्हा धोनीने पिवळी जर्सी नीट इस्त्री करून घातली होती तेव्हा सी एस के सहज जिंकलं होतं.
आणि त्याच दिवशी तिसऱ्या ओव्हरला कॉमेंटेटरने ब्लू टाय घातला होता, म्हणजे यावेळी तो कुठल्या रंगाचा टाय घालतो यावर मॅच ठरेल.
एकदम बरोबर. पण सगळ्यात महत्वाचं, जर जडेजाने टॉस जिंकल्यावर उजव्या हाताने हेल्मेट काढलं तर सी एस के चा सुपर विजय होणार.
Two hours later.
Match सुरू होण्याच्या आधीच मुसळधार पाऊस सुरू होतो. Match cancel.
हे काय? हे ग्रह चुकीच्या दिशेला फिरले का?
मी काय म्हणालो, सगळं बरोबर होतं, पण पावसाचा अंदाज लावायला विसरलो. भाऊ, पुढच्या वेळेस मी शंभर टक्के खात्रीशीर भविष्यवाणी देणार.
तुमचे शंभर टक्के म्हणजे नेहमी शून्य टक्के असतं, हे आम्हाला चांगलेच माहिती. अहो, ग्रहयोग ठरलेला होता, पण हा पाऊस म्हणजे निसर्गाचा अनएक्सपेक्टेड इंटरफेरन्स.
भाऊ, पाऊस का आला हे कळलं. काल आमच्या गल्लीतल्या पांड्या काकांनी चप्पल उलटी ठेवली होती. हे सगळं त्या कॉमेंटेटरच्या टायमुळे झालं. त्यानं आज काळा टाय घातला, त्यामुळे सगळी भविष्यवाणी उलटी झाली.
थांबा थांबा, याचा अर्थ आज धोनीने समोसा खाल्ला नाही का?